Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील मानोरी गावामधील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपींकडनं पोलिसांची दिशाभूल केली जाते. घटनेची खोलवर चौकशी करून खरे गुन्हेगार शोधून काढलेच पाहिजेत. वकील संरक्षण कायदा लागू होत नसल्यानं राज्यामधील सर्व कायदेतज्ज्ञ भीतीच्या सावटामध्ये आहेत. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेटीची वेळ दिली आहे. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य हत्या प्रकरणासह वकील संरक्षण कायद्याबाबत चर्चा साधत योग्य निर्णय घेण्यास भाग पाडू असे आश्वासन भारतीय विधिज्ञ परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभाय यांनी दिलं आहे. राहुरी येथील न्यायालय आवारामध्ये वकिलांनी कामबंद ठेवत सुरू केलेल्या साखळी उपोषणस्थळी राज्यामधील नामवंत कायदेतज्ज्ञ भेटी देत आहेत. त्यानुसार ॲडव्होकेट जायभाय यांच्यासह महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, महाराष्ट्र गोवा वकील परिषदेचे सदस्य तथा वक्फ बोर्ड समिती सदस्य ॲडव्होकेट अहमद खान पठाण, नगर जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट भूषण बऱ्हाटे, नाशिक जिल्हा वकील संघाचे ॲडव्होकेट शिवाजी शेळके तसेच अकोला बार असोसिएशन अध्यक्ष advocate Vasantrao Mankar, advocate Ramesh Jagtap, advocate Goraksh Tandale, Rahata bar असोसिएशनचे ॲडव्होकेट दिगंबर धनवटे, ॲडव्होकेट विक्रम सगळगिडे तसेच advocate Ajit Kale, advocate Rohit Bansode, advocate Laxmikant Patare, Chhatrapati Sambhajinagar उच्च न्यायालयाचे वकील संघाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह जाधव आदींनी राहुरी बार असोसिएशनच्या साखळी उपोषणाला भेट दिली आहे आणि ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य हत्या प्रकरणामध्ये वकील संरक्षण कायद्याबाबत संवाद साधलाय. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांना न्याय देण्यासाठी वकील संघटनांनी एकी कायम ठेवावी, पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालतंय अशी चर्चा आहे. खून हा पैशांसाठी झालेला नाहीये, तसेच आरोपी हे ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचे पक्षकार नाहीयेत, त्यामुळे घटनेबाबत चुकीची माहिती प्रसारित होतीये. खून करणाऱ्यांनी खंडणीसाठी दुष्कृत्य केलेले नाहीये. या प्रकरणाला वेगळंच कारण दिसतंय. घटनेचा खरा मास्टर माइंड पोलिसांना बोटावरती नाचवतोय, त्यामुळे घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी सीबीआय किंवा एसआयटी मार्फत चौकशी करावी. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य हत्या प्रकरणामुळे राज्यभरामधील वकिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राज्यभरामधील बार असोसिएशन ॲडव्होकेट आढाव हत्याकांड प्रकरणामुळे साखळी उपोषण बंद पाळत आहे. दोन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाचे कामकाज बंद ठेवण्यात येणार आहे. शासनानं ॲडव्होकेट आढाव हत्याकांडाबाबत मारेकरी तसेच घटनेमधील मास्टर माइंडचा शोध घ्यावा आणि त्यासाठी राज्य पातळीवरती दबाव टाकणार आहोत. तसेच वकिलांसाठी संरक्षण कायदा लागू करावा यासाठी महाराष्ट्र गोवा राज्य वकील बार असोसिएशन आणि भारतीय विधिज्ञ परिषद प्रयत्नशील आहे, असे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले.
निवडून आलेले पदा पदाधिकारी, त्यामुळे आज राहुरी वकील संघाच्या भेटीला आलेलो आहोत. एक अतिशय तरुण उमदा अशा वकील दाम्पत्याचा हा दुर्दैवी मृत्यू जो झालेला आहे, त्यामागचे आरोपी आणि त्याचं खरं कारण याची तातडीनं चांगल्या पद्धतीची तपास यंत्रणा राबवून शासनानं याचा पूर्ण तपास लवकरात लवकर केला पाहिजे. त्याकरता परिस्थितीजन्य पुरावा सर्वत्र असल्यामुळं त्या पुराव्याला गोळा करण्याकरता सर्व तांत्रिक बाबूचा विचार करून एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम या ठिकाणी तयार केली पाहिजे आणि चांगल्या तंत्र लोक तंत्र तंत्रज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास झाला पाहिजे, जेणेकरून हे आरोपी मोकळे सुटणार नाही. या आरोपींची मागे गुन्हेगारी स्वरूपाची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. संगमनेर असेल, नेवासा असेल, अशा कोर्टामध्ये वेगवेगळे खटले आरोपींच्या विरुद्ध झालेले आहेत आणि अशा सगळ्या या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये असे सराईत गुन्हेगारांच्या करता शासनानं अतिशय गंभीरपणे तपास केला पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारी वकिलाची चांगल्या नेमणूक केली पाहिजे. आम्ही बारच्या वतीनं, बार काउन्सिलच्या वतीनं अशी मागणी करतो की अतिशय ज्येष्ठ असे फौजदारी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची शासनाने या खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी आणि त्यांच्याकरता स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात यावी आणि लवकरात लवकर या खटल्याचा तपास पूर्ण करून खटल्याचं जी काही सुनावणी आहे ही देखील फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून जे काही दोषी असतील त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भावना आहे. आणि त्यासाठी आम्ही राहुरी वकील संघ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पाठीशी सगळेजण महाराष्ट्रातले वकील खंबीरपणे हा लढा देऊ. आणि त्याचबरोबर वकील वर्गावर जे हल्ले होत आहेत त्या हल्ल्याच्या रक्षणाकरता वकील म्हणून काम करत असताना त्यांना योग्य संरक्षण मिळण्याकरता जी आमची ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारकडनं मिळण्याची मागणी आहे तिची देखील आम्ही अतिशय या ठिकाणी तीव्र अशी मागणी करतो आहोत. तो कायदा सरकारने त्वरित पारित करावा आणि तो जर लवकर सरकारकडनं त्वरित पारित झाला नाही तर लोकशाही मार्गानं तो मिळण्याकरता आम्हाला तीव्र अशा स्वरूपाचा योग्य ते आंदोलन देखील करावं लागेल, याची देखील आम्ही या ठिकाणी सरकारला मागणी करतो आहोत. या सगळ्या गोष्टी करून वकील वर्गाच्या पाठीशी सरकार निश्चित राहील. सरकार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे देखील वकील आहेत आणि त्यांनी जे आश्वासन दिलं आहे त्याप्रमाणे आम्हाला खात्री आहे की यामध्ये निश्चित या द जे काही आढाव दाम्पत्य त्यांना आणि त्याचप्रमाणे राहुरी वकील संघ यांना संपूर्णपणे न्याय मिळेल.
पोलिसांनी आपल्याला जे सांगितलं ते आरोपींनी त्यांना जे स्टेटमेंट दिलं किंवा आरोपींनी जी माहिती दिली त्याच्या आधारे त्यांनी सांगितलं. खरी फॅक्ट वेगळी आहे. आरोपी सांगतात त्याप्रमाणे नाही. आरोपी हे सराईत आहेत. त्यांनी ह्या गुन्ह्याला, ह्या घटनेला, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन कसं लवकर स्टॉप होईल त्या अनुषंगाने त्यांनी तिथं त्या स्टॉप करण्याच्या उद्देशाने केलेलं एक स्टेटमेंट आहे आणि त्याच्यानुसारच ती प्रेस नोट त्यांनी डिक्लेअर केली, ती चुकीची आहे. पहिली सुरुवातीला त्यांनी त्या वॉरंट कॅन्सल करण्याच्या संदर्भामध्ये स्टेटमेंट दिलं होतं, त्यानुसार त्यांनी अशी माहिती बाहेर आली. वास्तविक पाहता हे जे मयत दाम्पत्य आहे त्यांचं आणि आरोपी नंबर एकचं कुठलंही कोर्ट मॅटर नव्हतं, त्यांच्याकडे कुठलंही मॅटर नव्हतं, ते त्यांचे पक्षकार नव्हते. त्याच्यामुळं वॉरंट कॅन्सल करण्यासाठी वीस हजार रुपये घेऊन हत्या करण्याचं असं काही घडलेलं नाही. दुसरी गोष्ट, खंडणीसाठी ते जे म्हणतायत तर ते खंडणीसाठीचंही प्रकरण नाही, हे प्रकरण वेगळं आहे आणि त्याची चौकशी पोलिसांनी व्यवस्थित केली पाहिजे आणि यांच्या पाठीमागं करता करविता कोण आहे तो समोर आणला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने त्या केसचा तपास योग्य होईल, अशी सगळी परिस्थिती आहे. मुख्य सूत्रधार हा आजही समाजामध्ये उथळ उघडपणे फिरतोय आणि त्यांनी हे दुसऱ्यांकरवी करून घेतलेलं कृत्य आहे.
आपली मागणी काय?
पाहिजे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाकडे गेलं पाहिजे. याला स्पेशल पी पी म्हणून उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक झाली पाहिजे आणि तपास योग्य गतीनं योग्य रीतीने होण्यासाठी ते C I B C B I C I D या संस्थेकडे दिला पाहिजे, तरच याच्यातली खरी परिस्थिती जी आहे ती समाजासमोर येईल आणि या आरोपींना शिक्षा होईल.
मी ॲडव्होकेट शिवाजी गणपत शेळके, सदस्य, नाशिक जिल्हा वकील संघ. काही दिवसांपूर्वी अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या की हे जे राहुरी येथील कुटुंबाचं जे वकील दाम्पत्याचं अपहरण करून खंडणीसाठी त्यांचं अपहरण करून म्हणजे हत्या केलेली आहे, परंतु हे सर्वथा चुकीचं आहे. स्थानिक आता मी प्रत्यक्ष राहुरी येथे वकील संघाला भेट दिली आणि स्थानिकांशी चर्चा करून जी माहिती मिळते त्याच्यातून असं स्पष्ट होत आहे की हे पूर्णपणे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी अशी खोटी माहिती दिली जाते. वस्तुतः सदर वकील दाम्पत्य हे अत्यंत सधन कुटुंबातील असून त्यांना पैशांची किंवा अशी काही कमतरता नव्हती आणि जेव्हा त्यांचे मृतदेहचे व्हिडिओ बघितले किंवा स्थानिक चौकशी केली, त्यांच्या अंगावर पाच लाखापेक्षा जास्त किमतीचे दागदागिने होते. अशा परिस्थितीत ते जे खंडणीसाठी त्यांचं पाच लाखासाठी जे अपहरण करून खून केला हे म्हणणे धांदात खोटे आणि तपासाची दिशाभूल करणारे. तरी याचा मेन सूत्रधार कोण आहे आणि कशासाठी याचा खून झालेला आहे हे सखोल चौकशी होणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट सूरज गेहली, सदस्य, राहुरी बार असोसिएशन. आज आज अ, राहुरी न्यायालयाबाहेर आम्ही सर्व अ, राहुरी बार असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्यांनी अ, साखळी उपोषण सुरू केलेले आहे. अ, सर्वांना माहीतच आहे की दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी राहुरी न्यायालयात प्रॅक्टिस करणारे ॲडव्हो ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीष आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून त्यांना त्यांचे खून करण्यात आलेले आहे. तरी आज या साखळी उपोषणाचा पहिला दिवस असून येथे आमचे बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोवाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट उमाप सर व बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोवाचे सदस्य ॲडव्होकेट पठाण सर यांनी भेट दिलेली व आढाव कुटुंबियांना बार काउन्सिलकडून मदत म्हणून प्रत्येकी एक आणि ॲडव्होकेट जायभाय सर यांनी भेट दिलेली. तरी प्रत्येकी एक एक लाख रुपयाचे असे दोन लाख रुपयाचे धनादेश आढाव कुटुंबियांना मदत म्हणून बार काउन्सिलकडून त्यांनी आज राहुरी बार असोसिएशनकडे सुपूर्द केलेले. राहुरी बार असोसिएशन लवकरच सदरचे धनादेश हे आढाव कुटुंबाकडे सुपूर्द करणार आहे. धन्यवाद.
वकील एकता जिंदाबाद, वकील एकता जिंदाबाद. ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे.
वकील एकता जिंदाबाद, वकील एकता जिंदाबाद, वकील एकता जिंदाबाद.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे,
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.